मेळघाटच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम आणि सर्वात दूरच्या रेल्वे धुळघाट येथे सुरू असलेली एस टी बस सेवा बंद करून तीच बस गोलाई मार्गावर सुरू करण्यात आली आहे. हे एक प्रकारचे राजकारण असून यामध्ये हजारो नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप रेल्वे धुळघाटचे सरपंच रामभाऊ भिलावेकर यांनी लावला असून तात्काळ रेल्वे धुळघाट एस टी बस सेवा पूर्ववत सुरू करण्याबाबत मागणी त्यांच्याद्वारे करण्यात आली. रेल्वे धुळघाट बस सेवा पूर्ववत सुरू करून हजारो नागरिकांना तात्काळ न्याय देण्याबाबत मागणी सुद्धा या प्रसंगी सरपंच राम भिलावेकर यांच्याकडून करण्यात आली आहे. सनद असो की धारणी रेल्वे धुळघाटाचे अंतर जवळपास पासष्ट किलोमीटर इतके आहे. या रस्त्यावर धारणी ते धुळघाट रेल्वेपर्यंत एकूण अठरा गावे लागतात. या गावातील हजारो नागरिकांना बस सेवेचा फायदा होतो. रेल्वे धुळघाट बस सेवा बंद करून गोलाई सुरू केल्यापासून हजारो नागरिकांचा मुख्यालयाशी संपर्क तुटला आहे, असे सुद्धा सरपंच भिलावेकर यांनी सांगितले. इतकेच नव्हे तर बहुधा रुग्णांना वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यास एस टी बसच्या सहाय्याने धारणी उपजिल्हा रुग्णालयात त्यांना यावे लागत असे. मात्र सध्याच्या परिस्थितीत बस सेवा बंद पडल्यामुळे रुग्णांना सुद्धा पर्याय उरलेला नाही. या सर्व बाबींना अनुसरून व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ रेल्वे धुळघाट बस सेवा सुरू करण्याबाबत मागणी सरपंच रामभाऊ भिलावेकर सह रेल्वे धुळघाट परिसरातील हजारो नागरिकांनी केली आहे. एस टी महामंडळ प्रशासनाने रेल्वे धुळघाट ग्रा ग्रामस्थांच्या रास्ता मागणीकडे लक्ष वेधून बस सेवा सुरू करण्याची गरज आहे. आता रेल्वे धुळघाट बस सेवा पूर्ववत कधी सुरू केली जाते हे पाहण्यायोग्य बाब आहे.
हम लोग ज़्यादा से ज़्यादा और दस ये रानीगांव सर्कल पे धुलघाट रेलवे से डाबका तक दस गांव आने चाहिए और इसी कारण चालू बस को बंद करते हुए ये हमारे को दुख लगा है। आज हमारे जनता दरबार ये है कि लाल परी चालू हुआ कर उनके चेहरे पे रौनक आ गया। इसी कारण हम लोग चार दिन हमारे को खुशी आए, बाद में हमको रोना कर अपने निराश कर दिया। इसके कारण राजकारण है। यहाँ पर जो रानीगांव गोले के गुंडेबा मुंडे है, उनने डी एम को लेटर लिख के हमारे धुलघाट रेलवे बस बंद कर दिया और गोले गोले बस चालू करा। इसे हमारे को बहुत दुख लगा। और गोल, गोले से धारनी जाने के लिए केवल सोसोरदा तक चार या पांच गांव आना आता है और धुलघाट से डाबका जाने के लिए केवल दस गांव आता है। तो कितने अन्याय हो रहा है हमारे लोगों के साथ और उसके कारण कोई प्राइवेट गाड़ी हमारे पास है ही नहीं। और हमारे गोर गरीब जो हमारे यहाँ शेतकरी बंधु है, हमारे धारनी जाने के लिए इतनी सबसे ज़्यादा सरकारी काम के लिए काम का जो मुद्दा बहुत पीछे रह रहा है। हमारी मांग है।
तस्लीम शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.